शेडशाळ तालुका शिरोळ येथील एकाने शेतातील एका खोलीच्या पत्र्याच्या शेडमध्ये अँगलला नायलॉन दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. भालचंद्र कल्लाप्पा तकडे, वय वर्ष चव्वेचाळीस असे मृत व्यक्तीचे नाव आहे. मृतदेहाजवळ चिठ्ठी सापडली असून त्यामध्ये काही सावकारांच्या नावाचा उल्लेख आहे. सावकारांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली अशी चर्चा घटनास्थळी होती. सदर चिठ्ठी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, भालचंद्र तकडे हा शेतकरी आहे. आज सोमवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास शेतात असणाऱ्या एका खोलीच्या पत्र्याच्या शेडमधील अँगलला दोरीने गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती नातेवाईकांना कळाल्यानंतर घटनास्थळी गावातील नागरिकांची गर्दी झाली होती. त्यानंतर राकेश श्रीपाल जगनाडे यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात याबाबत वर्दी दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मृतदेहाचे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात दिले. दरम्यान मृतदेहाजवळ सापडलेल्या चिठ्ठीमध्ये काही पाच सावकारांची नावे असून त्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचे समजते. यामुळे महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात खळबळ माजली आहे. दरम्यान पोलिसांनी सावकारांची पाळेमुळे खणून काढावीत आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी नातेवाईक यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्याकडे केली आहे. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी नातेवाईकांना माहिती देऊन सदर पुढील कारवाई करण्यात येईल असे सांगितले. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.